दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये कारहुणवीचा सण पारंपरिकपणे आणि उत्साहात साजरा करण्यात आला.
दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये कर्नाटकी बेंदूर अर्थात कारहुणवीचा सण पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. यंदा पावसाची सुरुवात गतवर्षीच्या तुलनेमध्ये उत्तम रीतीने झाली आहे. सध्या तालुक्यामध्ये खरीपाच्या पेरणीची लगबग देखील चालू आहे. त्यामुळे यंदा शेतकऱ्यांमध्ये कारहुणवी सणासाठी उत्साहाचं वातावरण आहे. कारहुणवीनिमित्त पशुपालकांनी आपल्या पशुधनाला आंघोळ घालून त्याला नवीन दोरखंड, घागरमाळा, शिंगांना गोंडे लावून सजवण्यात आलं होतं. त्यांची मनोभावे पूजा करून त्या पशुधनाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात आला. बळीराजाला वर्षभर साथ देणाऱ्या पशुधनाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण म्हणजे कारहुणवी. सध्या कृषी क्षेत्रातील यांत्रिकीकरणामुळे शेतकऱ्यांच्या शेतातील पशुधन घटलंय. आता बैलांची जागा यंत्रानं घेतली आहे. काही मोठे शेतकरी बांधव केवळ हौसेखातर एक दोन बैलजोड्या सांभाळतात. सध्या पशुपालन करायचं म्हटलं तर त्यासाठी पशुधनाची काळजी घेण्याकरता सालगडी भेटत नाहीत. त्यामुळं तालुक्यातील पशुधनाची संख्या घटलेली आहे. शेतकऱ्यांनी आधुनिक शेती करताना देखील किमान 2 गायी तरी आपल्या सेंद्रिय शेतीसाठी जतन कराव्यात असं आवाहन पशुपालक हरीश पाटील यांनी केलं.
भयानक आनंदाचा सण म्हणून आज आम्ही कारुणी हा सण साजरा करत आहे. कारुणी म्हटलं की आम्ही कर्नाटक पद्धतीने म्हणजे दक्षिण तालुका, अक्कलकोट तालुका जे आहेत का जे बैलपोळा आपण साजरा करतो त्याला आम्ही कारुणी म्हणून साजरा करतो. शेतकऱ्याचं एक सर्वात महत्त्व घटक म्हणून ज्याला मानलं ते बैल आहे. जनावर अवलंबून असलेली शेती. माझं अजूनही हेच म्हणणं आहे की किती जर तंत्र वाढत असले तर जनावरांवर पोषण करावं. सर्व शेतकऱ्यांनी कमीत कमी 2 तर गायी त्यांनी त्यांच्या शेतात ठेवावं असं माझं एक दक्षिण तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष या नात्याने व शेतकऱ्याच्या नात्याने मी प्रत्येक शेतकऱ्याला विनंती करतो, तो आपल्या घरामध्ये आपल्या शेतामध्ये 2 जनावर तर आपण जगावं.
काही हौशी पशुपालकांनी आपल्या पशुधनाची गावातून वाजत गाजत सवाद्य मिरवणूक काढली.